आयत्यपि कुठे कुठे दर्पणादित्य दीप्तिवत् कुटस्थवासिनो देहो बिंब.
जीवेन भास्यते.
कोणता श्लोक आपला?
सदतीस झाले, सदतीस झाले.
सदतीसावा काढा. कथम इदं नन्वदेयं मधुरदेशात् वितीर्णात् विदारी वीर समानं प्रविष्टा संसरते. देवा, हे कशाचं चाललेलं आहे? आभास तुम्ही काय केला पाहिजे? आहे का? आभासाची सिद्धी करत दाखव. तशीच आत्म्याची कुटस्थाची सिद्धी करत दाखव. पण लव कुटस्थ आहे तरी दिसत असतो का? इंद्रिय अगोचर आहे. ईश्वर कधी दिसतो का? परो ईश्वर अपरोक्ष आहे का परोक्ष आहे?
परोक्ष.
दिसत असतो.
नाही.
मानायचा कशावरून?
कार्यावर.
कार्यावरून. ज्या अर्थी जगात दिसते त्या अर्थी काय केलं पाहिजे? ईश्वर म्हणाले. एखादा पोरगा म्हणायला लागला, म्हणला सगळं काही आहे का रे, शेत आहे का बाडे? कुठली आले म्हणलं गरीबाला शेत नाही काय नाही, बाडे नाही का, काही बहीण भाऊ नाही. कुठला म्हणला गरीबाला बहीण भाऊ आहे? आहे की एखाद्या पोराला एकटाच नारे असतो. काय काय मला भाऊ नाही, बहीण नाही, शेत नाही, काही नाही, काही नाही. म्हणलं तुला आई बाप होते का नाही? म्हणलं कुठल्या आले गरीबाला? आता जरी नाही म्हटलं तरी बा आई बाप काय केले पाहिजे? जसा ईश्वर काय केला पाहिजे? म्हणून जसं आत्मा मानला जात असतो त्याप्रमाणे चिदाभास सुद्धा काय करावा लागतो. मग आता आलं लक्षात. छत्तीसावा श्लोक, धीयुक्तस्य प्रवेश आहे तरी या पृथक आत्मा प्रवेशम संकल्प प्रविष्ट आहे ते क्रियते. तेव्हा धीयुक्त म्हणजे बंदिनी बंदिनीयुक्त असलेला जो आणखी असतो आत्मा असतो तो प्रवेश करता झाला, संकल्प करता झाला, प्रविष्ट आहे क्रियते. आत्म्याने संकल्प केला. का संकल्प केला प्रवेशाचा? त्याच्याकरता. हे जड आमच्याशिवाय कार्यकारी करू शकणार नाही. किती जरी मोटार असली तरी पेट्रोल नसेल तर काय उपयोग? कथम नन्विदम साक्षीदेह मदृशेच्या, कारण ही सर्व सृष्टी जड स्वरूप आहे. चेतनाचा आधार नसेल तर त्याच्यामध्ये क्रिया होऊ शकत आहे का नाही?
नाही.
किती तार असली ती प्रकाश देत असते का? आणि वीज शिरली म्हणजे मग प्रकाश देते. कारण सर्व जे आणखी चालत आपण बघा, पंखा आहे बघा, लगेच बंद पडला तर आपण लाईन काय झाली? पंखा गेला की लाईन गेली का पंखा गेला? कथम तिथं साक्षी मद्रित, त्यात ही सृष्टी उत्पन्न केली, पण ती जड सृष्टी आहे, ती कार्य काय करू शकणार आहे? म्हणून आत्म्याने त्याच्यात काय केला?
प्रवेश.
कुठून प्रवेश केला? विदारे मूर्धसीमानं प्रविष्ट संसारात. मूर्धसीमानं म्हणजे टाळूच्या जवळ असा मऊ भाग असतो, काही कालपर्यंत तो लहान मुलाच्या ठिकाणी दिसतो, पुढे मग दिसत नाही. विदार्य मूर्धसीमानं प्रविष्ट संसारत्ययम, अशा रीतीने आत्मस्वरूपाने या शरीरामध्ये प्रवेश करून क्रियेला आणखी युक्त झाला. जोपर्यंत वीज शिरत नाही तोपर्यंत पंखा असं आहे, लाईटसुद्धा काही करत नाही. त्याच्यावरती शंका बघा केलेली आहे. अडतीसावा श्लोक. कथम प्रविष्टा संगात्सेत सृष्टिर्वास्य कथम वद मायिकत्वं तत्तुल्यस्त्वं विनाशस्य तयो समं तयो. कथम प्रविष्टा संगाचे, तुमचा आत्मा कसा आहे? असंग स्वरूपाचा आहे. असंगो योयम पुरुष आहे का तिथे कोणत्याही प्रकारे संबंध आहे का? म्हणून आत्म्याचा असंगत्व नाही का? आणि आत्मा कोणता वाद? प्रपंच एक झाला होता हे समोर आहे का रे? आत्मा कसा आहे? स्वगत सजातीय विजातीय, स्वगत भेद का नाही? सावयव नाही. सजातीय भेद का नाही? त्याच्यासारखं काय नाही. आणि विजातीय भेद का नाही? त्याच्यावर दुसरे. मग जगत दिसते याची वाट काय? मग जगत दिसते आहे, दिसत जरी असलं तरी ते आभासी काय काय आहे? काय मृगजळ हे पाण्याचा आणि त्याच्याशी संबंध जोडू शकत नाही. म्हणे मृगजळ नाही का विजातीय जे आहे ते द्वैत निर्माण करू शकत, पण सजातीय विजातीय भेदसहित असा आत्मा असंग स्वरूपाचा आहे. पारमार्थिक सत्यामध्ये त्याच्याशिवाय दुसरं काही. मग असं असताना त्याचा प्रवेश कसा? त्याचं वर्णन कथम प्रविष्टा संगाचे. मला असंग स्वरूप म्हणायचं आणि पुन्हा काय म्हणायचं? मी ब्रह्मचारी असं म्हणायचं. म्हटलं हे मुलगा कोणाला? म्हटलं माझाच आहे. दोन दोन धर्म एका केंद्रात राहू शकत. एक मग ग्रस्त म्हणाला, म्हणलं आमचा मुलगा पासही झाला आणि काय झाला, पास तरी म्हण, नाही तर काय. एखादा माणूस म्हणला मी जिवंतही आहे आणि पुन्हा काय, एक तर जिवंत तरी म्हण. काय करतं मेला म्हणतो तर चालतो कसा आणि चालतो तर मग असंग म्हणायचा आणि पुन्हा काय म्हणायचं? प्रवेश म्हणायचा. म्हणून असंग आत्म्याचा प्रवेश कसा? मग ते म्हणतात बा सृष्टीवर कथम मध्ये कथम व्हायचं. म्हणलं असंग जर आत्मा आहे त्याचा जर प्रवेश संभवू शकत नाही असं तू म्हणतो, तर म्हणलं मग तुझी सुद्धा असंग आत्मा म्हणायचा, मग त्याची सृष्टी नाही का? वादी म्हणतो असंग असलेल्या आत्म्याचा प्रवेश कसा? तर वेदांती म्हणत असतात मग असंग असलेल्या आत्म्याची सृष्टी कशी? माईकतम तर म्हणलं ते सृष्टी करणं माईक आहे, काय खरं नाही, काय नाही. एखादा मनुष्य आपल्या मुलावरती थोडा रागव, खरंच रागवतो का तात्पुरतं रागवतो? मग ते खरं असते का? ते नाथ महाराजाची गोष्ट सांगतात ना, ते जोग महाराजांची गोष्ट सांगतात. म्हणले बुवा तुमचा स्वभाव रागीट आहे. तर म्हटलं रागीट आहे कशावरून ते? म्हटलं तुम्ही रागवता. म्हटलं मी कोणावरही रागवतो का तुमच्यावरच रागवतो? रागवणं हा माझा स्वभाव आहे, तर मी कोणावरही काय होईल? मग तुमच्यावरच करावं, तुमचं काय व्हावं? मग खरा राग आहे का आणलेला आहे? मग आणलेला आणलेला आहे तो खरा राग नाही. त्याप्रमाणे सृष्टी करणं हे काय आहे? माईक आहे. तर म्हटलं मग आमचाही प्रवेश करणं हा काय आहे? मग तुझ्या आत्म्याचा सृष्टी करणं हा जर माईक आहे, माईक म्हणजे म्हणजे जे माईक असते ते ते खरं असते का दिसण्यापुरतं असते? मग दिसण्यापुरतं आहे. त्याचबरोबर आमचं आमचे सुद्धा कसं आहे? दिसण्यापुरतं आहे. दोघांचे सुद्धा आणि सारखे पण आहे. विनाशस्य सममतय हो, त्याचा विनाशही सुद्धा दोघांच्या प्रमाणे माईकच आहे. असं असंग स्वरूपाचा आत्मा प्रवेश कसा करू शकतो, तसा असंग स्वरूपाचा आत्मा सृष्टी कशी करू शकतो? सृष्टी करणे किंवा प्रवेश करणे माईकच आहे. तत्तुल्य विनाश सममतय, त्याचा विनाशही सुद्धा सम समप्रमाणामध्ये आहे. त्याच्याकरता समुत्थायेष भूतेभ्यः तानु एव अनुविनश्यति अन्विष्टत्वमिति मैत्रेयेति याज्ञवल्क्य उवाच. समुत्थायेष भूतेभ्यः तानेव एव विनश्यति. हा समुत्थायेष भूतापासून काय होतं? उत्पन्न होतो आणि अनैव अनु अनुपश्चित भूताच्या बरोबर तो नाश पावतो. असं कोण सांगते झाले? तर विस्पष्ट मैत्री याज्ञवल्क्य, याज्ञवल्क्याची जी स्त्री त्यांना दोन भार्या होत्या असं म्हणतात. एक गार्गी त्याची शिष्या होती, एक मैत्री, आता नाव आठवत नाही मला, एक दुसरी.
तर ते दोन्ही एक एकीला मात्र ब्रह्मज्ञानाची काय होती आवड होती, एकी एक होती ती आपली घरकाम करण्यातच काय होती. इथे एक विद्या विद्यार्थी असतात, त्या कोणी शांताराम गुरुजी राहायचे, लक्ष्मण नाव होतं त्याचा. गुरुजीचा विचारसागराचा ज्ञानेश्वरीचा पाठ झाला, तर पाठ सोडून कुठे जायचा आहे? शेतात. अरे लक्ष्मण कुठे गेला होता? म्हणलं शेतात गेलो होतो. अरे पण पाठ चालू होता, चालू पाठ रोजच असतं म्हणलं. एखाद्या दिवशी बुडालं तर काय बिघडलं असं म्हणत. जास्त लक्ष कशा करता? अरे म्हणलं लक्ष्मण तू कशा करता भलत्याच भानगडीत पडत असतो, पाठ देतो सोडून. म्हणजे दोन प्रकार असतात नाही, आलं का लक्षामध्ये? एखादा म्हणजे जेवण सोडून कुठल्याला जातो, पाठाला जातो. एखादा विद्यार्थी अगोदर जेवण मागवून. दोन प्रकार पडतात कारण एक काय असतो संसारात सकतात, एक असतो परमार्थात. असं मग त्याच्या दोन बाया होत्या, एक होती परमार्थासक्त आणि एक होती संसारातली सगळं. म्हणून उपदेश कोणाला केला? ते मैत्री म्हणून त्यांची शिष्या होती. त्या याज्ञवल्क्य ऋषीने त्याला काय केला होता? उपदेश केलेला होता. बृहदारक बृहदारण्यक उपनिषदामध्ये ह्या गोष्टी काय आहे मग चालू आहे बघा. कुठे बघा हो काय सवासी आहे ना बाबा, त्याच्याकडे सायंकाळी बृहदारण्यक चालू आहे बा. ते काल आले होते माझे, म्हटलं कोणतं काय चालू आहे तुमचं? बृहदारण्यक चालू आहे म्हणाले उपनिषद, मोठं उपनिषद सुंदर त्याच्यामध्ये वर्णन केले. शकेन कटप्रश्न मुंडमांडुक्य तेरी तेरी ब्र छांदोग्य आणि बृहदारण्यक उपनिषद आहे. बृहदारण्यक उपनिषदामध्ये आणि विस्पष्टम एव मैत्री तुम्हाला पुढे त्याच्यामध्ये बाराव्यामध्ये आत्मनस्तु कामाय सर्वं प्रियम भवति असा उपदेश त्यांनी आपल्या मैत्रीला केलेला आहे. विस्पष्टम मैत्री याज्ञवल्क्य याज्ञवल्क्य ऋषी ब्रह्मनिष्ठ होते बा. त्याचे ब्रह्म काहीतरी एका सभेमध्ये विजय होता, ज्याला मग तो ब्रह्मनिष्ठ असेल तो या गाई घेऊन जाईल. सगळे लोक आलेले होते त्या ठिकाणी. मला कोणाला ब्रह्मनिष्ठ म्हणावं? प्रत्येकाला आतून माहिती होता आपण काही नाही. म्हणजे आपले सगळे गप्प बसले. मग मैत्री याज्ञवल्क्य ऋषी होते कोण? म्हणलं सगळ्या गाई हाकलून लावा आमच्या घरी कुठे. मग ब्रह्मनिष्ठ कोण ठरले?
हे ठरले. ते एक रंगनाथ गुरुजीची गोष्ट सांगायची बा. एका ठिकाणी आणखी लिंगाचं उद्घाटन होतं, शिवलिंगाचं. मोठ्या घराचं काम, सगळे राजे रजवाडे अमके तमके ते देवळाच्या उद्घाटनाकरता आलेले होते बा. नुसतेच आले नव्हते, आपल्या मिसेसही झाले. अरे अलीकडे हा एखादा मंत्री स्वतः एकटा येत असतो का मिसेसला घेऊन येतो? आणि मग काय, आणि मग तिथे निघाला, म्हटलं याचं मंदिर आहे, त्या मंदिरात शंकराची पिंड बसवायची आहे बरं का. जी पतिव्रता बाई असेल ती तिच्या हातून काय बसेल, लिंग बसेल ते. बराच वेळ चालला, मग पुकार केली, अहो म्हणलं कोणीतरी बाई आहे का, पतिव्रता माऊली आहे का, तिच्यामुळे आणखी लिंग काय होईल, बसेल. मग प्रत्येक जणाच्या मिसेस होत्या, त्या विचार करायला लागल्या, म्हणजे लिंग जर बसलं नाही तर आपली फजिती व्हायची. आतला गोंधळ माहिती होता की कोणीच बाई जाईना, काय होईना. तिचा पती म्हणायचं बरं का, आपल्या मिसेसला म्हणला उठ की जा. शेवटी कोणी जाईना. म्हणजे ठाकरीन आणि ठाकर रस्त्याने चालले होते बा. समुदाय दिसला, राजे रजवाडे त्यांच्या त्या हे वगैरे. मग त्या ठाकराने विचारलं, म्हणलं काय भानगड आहे? लोकांनी सांगितलं, म्हटलं तुम्हाला भानगड कशाला चालू लागा की म्हटलं. म्हटलं सांगा की सांगा तर. मग सांगितलं, म्हटलं हे बघ हे लिंग आहे, आणि पतिव्रता बाई असेल तिच्या हस्ते काय बसेल, लिंग बसेल. म्हटलं कोणीच उठत नाही. म्हणजे ठाकर आणि ठाकरीन होती ती. ठाकरीन म्हणाला, ठाकर म्हणे म्हणलं आमची मंडळी बसून गेली. आणि ते मग का सगळ्या माणसं तुडवत गेले बघा. आणि तुडवत जाऊन तो लिंग काय केलं, ते जरा वाकडं भरलं. ते ठाकरे म्हणायला लागले, एखाद्या वेळेला बोलली असेल म्हणजे म्हटलं एवढा करता वाकडा बसतो. लिंग सरळ झालं बा. काय झालं, सरळ झालं. मी कशा करता सांगितलं तुम्हाला. म्हणून ते याज्ञवल्क्य ऋषी होते ना, हा उपदेश कोणाला केलेला आहे? मैत्री म्हणून त्यांची शिष्या होती, एक गार्गी म्हणून होती. उपनिषदामध्ये ब्रह्मनिष्ठ म्हणून याज्ञवल्क्य होऊन गेलेले आहे. त्यांचं माईकत्व नाही, विश्वष्टमीची मैत्री याज्ञवल्क्य उवाचे म्हणून स्पष्टपणे याज्ञवल्क्य ऋषीने आपल्या मंडळीला मैत्रीला काय केलेलं आहे, उपदेश केलेला आहे. एकोणचाळीस आत्मा चांगला आहे, शुभ आत्मा हा वेळ आहे, म्हणून राहिलेला विषय कधी सांगू विषय.